नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आलेलो आहोत. भाजपा पश्चिम महाराष्ट्र सचिव कामगार मोर्चाच्या आम्रपाली संजय कांबळे यांच्याशी आपली आता बातचीत होत आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मधून सर्वसाधारण महिला गटातून यांनी उमेदवारीची मागणी केलेली आहे. कामगार अ, मोर्चाचं जे पद आहे त्यांच्याकडे, या माध्यमातून त्यांनी अ, या भागातील आपल्या भागातील बऱ्याच अ, लोकां म्हणजे कामगारांसाठीचे वेगवेगळे प्रश्न देखील त्यांनी सोडवलेले आहेत आणि त्यांच्या समस्यांसाठी ते नेहमीच झटतायत. तर आपण अ, थोडक्यात त्यांच्याकडून या समस्या काय आहेत तिथल्या कामगारांच्या किंवा त्यांनी आता द- इथल्या प्रभागातल्या लोकांसाठी त्यांनी जे भरीव काम केलंय त्याबद्दलचा आपण थोडक्यात आढावा घेऊयात. म, मॅडम नमस्ते.
नमस्कार, मी आम्रपाली संजय कांबळे, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा पश्चिम महाराष्ट्र सचिव हे पद आपल्याकडे आहे. गेली सात वर्ष झालं आपण भारतीय जनता पार्टीमधून काम करतोय. दोन वर्ष आपण भारतीय मजदूर संघातून काम केलेलं आहे आणि मी माझ्या कामाच्या माध्यमातून दहा हजार प्लस महिलांचं आपण काम इथे करून दिलेले आहेत. ज्या काही शासकीय योजना असतील त्या शासकीय योजनाच्या मार्फत आपण बांधकाम कामगार क्षेत्रातून साडेसहा हजार प्लस जे काम आहे, जे लाभ मिळतात कामगार लोकांना, ते घर टू घर आपण ते पोहोचवलेलं आहे काम. लाडकी बहीण योजना असेल, त्यांची के वाय सी असेल, त्यांचे फॉर्म भरणे असेल, ते सातशेच्या वर आपण त्या महिलांचं काम करून दिलेलं आहे. घरेलू कामगार महिला असतील ते दोन हजार प्लस काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे. ई श्रम कार्ड असेल किंवा विश्वकर्मा योजना असेल, हे बऱ्याच अशा ज्या शासकीय योजना आहेत त्या घर टू घर आपण ह्या प्रभागामध्ये पोहोचवल्या गेलेल्या आहेत. तसंच ह्या भागाचा विचार केला असता या भागामध्ये हा भाग जो आहे वॉर्ड क्रमांक पंधरा, तो अजूनही जे काही सुविधा आहेत, जे काही विकास कामं आहेत, ही विकास कामं ह्या भागामध्ये म्हणेल तशी झालेली नाही आहेत. आणि ह्या भागातली जी लोकं आहेत ती म्हणजे ह्या ह्याच्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये म्हटलात तर अजून पर पर्यंत त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचं खंत आहे की ह्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये जी कामे व्हायला पाहिजे होती नगरसेवकांच्या माध्यमातून ती इथं झालेली नाही आहेत. त्यामुळं मी ह्या प्रभागातून भारतीय जनता पार्टीकडे आपल्याला सर्वसाधारण महिला गटातून आपल्याला उमेदवारी मिळावी अशी मागणी केली आहे पक्षाकडे. तरी ती मला उमेदवारी मिळाली असता मला या प्रभागाचा जो जो विकास अजूनपर्यंत इथं झालेला नाही आहे तो मला विकास या माध्यमातून घडवून आणायचा आहे आणि जास्त करून मला या भागातून महिला वर्गाचा जास्त.
अ, या ठिकाणी आपण विकासाचं जे विजन आहे आपल्या प्रभागात, तर मुख्यत्वे करून ज्या अ, गटारी, रस्ते आणि लाईट पाणी या एक आपण मूलभूत गरजा म्हणतो किंवा त्या समस्या सगळीकडेच आहेत, पण त्या व्यतिरिक्त देखील आपल्याकडून विकासाचं आपल्या प्रभागासाठी काय असं अ, वेगळं विजन आहे?
विकासासाठी प्रभागामध्ये म्हटलं म्हणावं गेलं तर मॅडम, ज्या काही महिला आहेत इथं त्या त्यांच्या म्हणजे हाताला काम मिळावं असं त्यांची मागणी आहे प्रभागामधून. जे काही नगरपालिकेच्या मार्फत असतील किंवा आपले उद्योग भवन जे आहेत त्यांच्या मार्फत असतील तर विक म्हणजे रोजगार त्यांना मिळावा, घर टू घर त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी. परत जे काही तरुण आपले म्हणजे युवा आहेत त्यांना म्हणजे त्यांच्या शिक्षणाथ्रो जे काही काम त्यांच्यासाठी उपलब्ध होणार असेल तर ते पण आपण काम प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रातून त्यांना मिळावं, मिळण्यासाठी ते मी प्रयत्न करणार आहे. आणि परत म्हणावं गेलं तर ज्येष्ठांसाठी ज्येष्ठांसाठी इथं म्हणजे असं बसायचं साधन म्हणजे जो काही आपण बगीचा वगैरे असं म्हणतो, विरंगुळा पॉईंट, तो विरंगुळा पॉईंट एक आपल्याला त्यांच्यासाठी ज्येष्ठांसाठी इथं करून द्यायचा आहे. आणि जे काही आमच्या म्हणजे प्रभागातली मुलं आहेत त्यांना जो अभ्यासासाठी एक वाचनालय मला त्या माध्यमातून करायचं आहे, जे की ज्यांच्या घरात अशी पण परिस्थिती आहे की एकेकांच्या घरामध्ये अभ्यासासाठी म्हणावा तसा वेळ तिथं आई वडील नसले तर ती मुलं तिथं बसत नाही आहेत, बाहेर फिरतात. तर ती एक प्रकारचा टाईम देऊन त्यांना त्या वाचनालयामध्ये एक आपलं तिथं एक म्हणजे महिलांचा कोणतर असं गट हा देखरेखीसाठी गट तयार करून त्या महिलांना मला त्या मुलांसाठी तिथं काहीतर करायचं आहे.
देखरेखीखाली. अ, हे आपण ऐकतोय की विकासाच्या बद्दलचं असं अ, म्हणजे एक विजन या ठिकाणी आपण मांडले, पण त्याच पद्धतीने उमेदवारी आपल्यालाच का मिळावी किंवा आपण या अ, निवडणुकीच्या रिंगणात का उतरलायत, कारण काय आहे त्याचं?
आता तसं सांगायला गेलं तर मॅडम, आतापर्यंतचा जो विषय झालेला म्हणजे सगळ्यांच्याच मनामध्ये असं जोडलं गेले की प्रभाग क्रमांक पंधरा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून म्हणजे परिचयात आहे किंवा आतापर्यंत लोकांची तीच समजूत आहे की काँग्रेसचा बालेकिल्लाच आहे वॉर्ड क्रमांक पंधरा. पण मला माझ्या ह्या कामाच्या जोरावर तो असं म्हणता येणार नाही की काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, तर तिथं त्या प्रभागामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचं कमळही फुलू शकतं हे मला इथं आपल्या पक्षाला दाखवून द्यायचं आहे. आणि मी माझ्या कामाच्या जोरावर ते फुलवून आणू शकतो. जर मला पक्षानं ताकद दिली, जर मला पक्षानं उमेदवारी दिली तर ते आपण शंभर टक्के पक्षाला ते दाखवून देईन असं मला वाटतं.
अ, तर या होत्या आम्रपाली संजय कांबळे. प्रभाग क्रमांक पंधरा मधून सर्वसाधारण महिला गटाकडून त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. अ, त्यांच्या या कामासाठी आपल्या Ravi nine news Marathi आणि अ, न- महाराष्ट्र टेन अ, या सर्वांतर्फे त्यांच्या कामासाठी खूप खूप अ, शुभेच्छा. धन्यवाद.